पवनचे पप्पा, आपल्या आता जांभळाचा सीझन आलाय.
काय ग अर्पिता? हो मग.
आपल्या जांभळीच्या झाडाला लय जांभळं लागले ती.
लागले ती.
काढून ठेवा, आता शेजारीन घेऊन जाईल. त्यात लय एक्सपर्ट आहे तुम्हाला, जिथं नाही तिथं तोंड घालत असता सारखं.
आता मी काय केलं?
आल्यावर म्हणतात घेऊन जावा ताई, घेऊन जावा ताई. ताई तर कुठलं म्हणाला, घेऊन जावा वहिनी, घेऊन जावा वहिनी म्हणून तोंड वर करून जातात बांबू घेऊन पडाला त्या.
हां. अगं असू.
आणि जर मला दिसले ना तुम्ही तर त्याच बांबून ठोकीन तुम्हाला.
अगं
पटकन ती जांभळं तोडा आणि घरात बांधून ठेवा पिशवीत. उठा लवकर.
अगं अर्पिता, असू ती दोन चार तर जांभळं आहे ती, काय होतंय खाल्ली म्हणून?
तुम्हाला सांगितले ना मी, तीच बांबू घेऊन तुमच्या डोक्यात घालीन.
बरं अर्पिता, तू म्हणते ना.
बघू बरं त्यांच्यातले चार पाच जांभळं घेऊन येतात, तुमचा जीव किती किती थोडा थोडा होतोय. असू दे ग, शेजारी खाऊन मोठी होती मग, आणि आम्ही काय बारकेच होते खाल्ले की.
अगं तसं नाही ग अर्पिता, मला काय म्हणायचंय, जांभळे खाण्यासाठीच असते ती. तिनं खाल्ली काय ना आपण खाल्ली काय, एकच झाली की.
तुमच्या पण नावचं तिला खायला देत जावं काय, तिनं खाल्लं काय आणि तुम्ही खाल्लं काय एकच.